WhatsApp वापरणाऱ्यांसाठी नवीन नियमावली लागू झाली आणि अशा आशयाचा एक मेसेज सध्या सर्वत्र व्हायरल झालाय. त्यात सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारने खरंच तुमच्या खासगी आयुष्यावर बंधनं घातली आहेत का? पाहूया या मेसेजमधील काय आहे सत्य.
समाज माध्यमांची नवी नियमावली लागू. तुमच्या WhatsApp, Facebook वर पोलिसांची नजर. तुमचे WhatsApp कॉल टॅप होत आहेत. ग्रुप ऍडमिनला होऊ शकते अटक. हा मेसेज बघा. सध्या हा मेसेज सर्वत्र व्हायरल झालाय, इतका की तो तुमच्याही मोबाईलपर्यंत येऊन पोहोचला असेल. यात लिहिलंय की उद्यापासून नवीन संवाद नियमावली सरकारनं लागू केली आहे, तेव्हा WhatsAppचे नवीन दिशानिर्देशक नीट समजून घ्या. यापुढे तुमच्या समाज माध्यमांवरील सगळ्या घडामोडींवर सरकार आणि सायबर पोलिसांची करडी नजर असेल. या व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये असंही लिहिण्यात आलंय की तुमचे मेसेज सायबर पोलिसांनी वाचल्याशिवाय ते तुम्हाला डिलीट सुद्धा करता येणार नाहीत. पोलिसांनी ते मेसेज वाचले की नाही हे तपासण्यासाठी त्या मेसेजवर विविध रंगांच्या खुणा असतील. एक नजर टाकूयात या मेसेजवरील खुणांचा अर्थ काय त्यावर. निळ्या रंगाच्या तीन खुणा म्हणजे मेसेज पोलिसांनी वाचलाय, तुम्ही तो डिलीट करू शकता. दोन निळ्या खुणा आणि एक लाल खूण म्हणजे तुमची पोस्ट आक्षेपार्ह आणि डिलीट करू शकत नाही अशी आहे. आमचे प्रतिनिधी जेव्हा याबाबत विचारणा करण्यासाठी सायबर तज्ज्ञांकडे पोहोचले तेव्हा काय सत्य बाहेर आलं ते देखील पहा.
मेसेज आहे हा पूर्णपणे खोटा, चुकीचा मेसेज आहे. लोकांची दिशाभूल करणारा मेसेज आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतलं घेतली पाहिजे की अशा प्रकारची कुठलीही नियमावली भारतासारख्या देशामध्ये मुळात लागू करणं खूप अवघड आहे. दुसरी गोष्ट, तांत्रिकदृष्ट्या सुद्धा ते सोपं नाही आहे. आणि तिसरी गोष्ट अशी की अशा प्रकारची नियमावली सरकारने लागू केली तर देशामध्ये खरोखर अक्षरशः मोठ्या प्रमाणावर गोंधळ माजेल. सरसकट कुठलाही मेसेज अशा प्रकारे त्याला वेगळी टीक देणं किंवा तो मंत्रालयाच्या, सरकारच्या, पोलीस पोलिसांच्या कोणाच्याही अखत्यारीत किंवा त्यांच्या नजरेखाली आहे असं सांगणं ही मोठी अफवा आहे आणि हे शक्य नाही आहे.
या व्हायरल पोस्टमध्ये असंही लिहिलं गेलंय की तुमच्या ट्विटर, facebook, instagram अशा सगळ्याच सोशल साईटवर येणाऱ्या पोस्टचं परीक्षण केलं जाईल. इतकंच काय तर तुमचं मोबाईल डिव्हाइस मंत्रालयाच्या सिस्टीमशी कनेक्ट केलेलं आहे.
मला वाटत नाही अशा प्रकारचा कुठला निर्णय सरकार घेऊ शकतं. आणि समजा सरकारने असा निर्णय घेतला, अगदी आपण क्षणभर गृहीत धरू, तरी सुद्धा जाहीरपणे किंवा मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारे त्याची माहिती येणं अशक्य आहे. म्हणजे सरकारला काही करायचं असेल तर हे पडद्याआड होईल. लोकांना जाणीव न होऊ देता लोकांकडून माहिती घेणं आणि कुठले आक्षेपार्ह मेसेजेस आहेत हे चेक करणं हे एक वेळ होऊ शकतं.
खास करून निवडणुकांचा आता सगळा हंगाम लक्षात घेता तेढ पसरवणारे सगळे संदेश हे पसरू नयेत आणि यांचं प्रमाण कमी व्हावं, काही प्रमाणात लोकांना वचक बसावा, अशासाठी अशा प्रकारच्या फेक न्यूज पसरवल्या जाऊ शकतात.
पाहिलं की सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या अशा बातम्या विनाकारण किती संभ्रम निर्माण करू शकतात. तेव्हा नवीन संवाद नियमावलीचा दावा करणारा हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे. म्हणूनच असे मेसेज पुढे फॉरवर्ड करण्यापूर्वी त्याची शहानिशा करणंही तितकंच गरजेचं आहे. Bureau report, T V nine Marathi.